नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या कोणत्या रेटमध्ये चालू आहे, बाजारभाव काय आहे ते आपण या ठिकाणी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी बंधूंना, सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपण शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कांद्याच्या बाजारभावामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात वाढ होणे गरजेचे होते. सरकारने जे आहे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे धोरण आहे आयात निर्यात त्याबद्दल ब बदल करणे अपेक्षित आहे. बाजारभावामध्ये वाढ झाली पाहिजे अशी सर्व शेतकरी महामित्रांची मागणी आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पावसामुळे सुद्धा कांदा खराब झालेला होता. नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर जे आहे आपल्याला दोन हजारपर्यंत मार्केट आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये दीड हजार ते दोन हजार, पुण्यामध्ये दीड हजार ते दोन हजारच्या दरम्यान मार्केट आहे. लासलगाव, पुणे, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये बघितलं तर जे आहे मार्केटची हीच परिस्थिती आहे. पुढील काही काळामध्ये जे आहे मार्केटमध्ये या ठिकाणी सुधारणा होणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.